नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या भाषणात असेल किंवा इतर कुठल्याही मैदानामधल्या सभेमध्ये असेल, भारतीय जनता पक्ष वारंवार एक गोष्ट सांगताना आपल्याला दिसत आहे, अबकी बार चार सौ के पार. तर खरंच भाजपा चारशे जागांच्या पार जाणार का? एवढा आत्मविश्वास भाजपामध्ये कुठून येतो आहे आणि काँग्रेसचं नेमकं होणार काय, याबद्दल हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, बीजेपीचे वेगवेगळे नेते अगदी नरेंद्र मोदींपासून शहांपर्यंत, फडणवीसांपासून बावनकुळेंपर्यंत प्रत्येकाच्या तोंडी यावेळेस आपण एकच गोष्ट ऐकत आहोत, अबकी बार चार सौ के पार. खरंच भारतीय जनता पक्ष असं करणार का? आणि जर हे भारतीय जनता पक्षाकडून होणार असेल तर नेमकी याच्यामध्ये मदत कुणाची, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरू करूया. तर मित्रांनो, मोदी आणि शहा आणि इतर भारतीय जनता पक्षाचे नेते वारंवार आपण चारशे पार जाणार हे सांगतायत आणि ते सांगत असताना ते मेहनतीला कुठेही कमी पडताना दिसत नाही. आत्ताच दहा दिवसांमध्ये बारा राज्यांची फेरी मारणार आहेत नरेंद्र मोदी, म्हणजेच आपल्या देशाचे पंतप्रधान. अमित शहा यांनी सुद्धा पायाला भिंगरी बांधली आहे आणि देशातील एक एक राज्य, एक एक मतदारसंघाचा ते वेगवेगळ्या पद्धतीने आढावा घेत आहे. प्रत्येक राज्यामधील जातीय समीकरणं असतील किंवा इतर समीकरणं असतील त्याची मोठ बांधून अमित शहा हळूहळू पुढे जात आहेत. परंतु या सगळ्यांमध्ये काँग्रेस पक्ष कुठे दिसतोय तर कुठेच नाही. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पक्षाने जर बाजी मारली आणि काँग्रेसला जर कुठे माघार घ्यावी लागली तर यामध्ये या दोन्ही पक्षांच्या अभ्यासाचा, या दोन्ही पक्षांच्या मेहनतीचा आणि या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा फरक असेल का हे तर आपल्याला कळणारच आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, भारतीय जनता पक्ष जितक्या ॲग्रेसिव्हली आणि जितक्या ताकदीने आणि मेहनतीने दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये उतरताना दिसतंय, कुठेतरी काँग्रेस अजूनही चाचपणी करण्यामध्ये दंग आहे की काय असा प्रश्न उभा राहतोय. कुठेतरी भारतीय जनता पक्षाचं पुढचं व्हिजन लोकांना क्लिअर दिसतंय तर काँग्रेसचं व्हिजन मात्र कुठेतरी अनक्लिअर दिसतंय की काय असा मेसेज समाजामध्ये पसरतोय. तर जर काँग्रेस पक्षाला भारतीय जनता पक्षाला अडवायचं असेल तर काँग्रेस पक्षाला सुद्धा आता ॲग्रेसिव्हली पुढे यावं लागेल. काँग्रेस पक्षाला सुद्धा एक चांगला चेहरा द्यावा लागेल आणि काँग्रेस पक्षाला सुद्धा आता मेहनतीची तयारी ठेवावी लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.